नमस्कार, welcome back to my channel. So आजचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे PCOD diet. म्हणजे जर तुम्हाला PCOD PCOSचा त्रास असेल तर तुम्ही आहारामध्ये काय काय गोष्टी घेतल्या पाहिजेत. बघा, PCOD हा आजार इतका कॉमन आहे, 5 मधील 3 महिलांना PCODचा त्रास आहे. म्हणूनच PCOD बद्दल बोलणं हे खूपच गरजेचं आहे. सो जेव्हा पण तुम्हाला पिरियड्स रिलेटेड त्रास होतो आणि जेव्हा कळतं की PCOD हा त्रास आहे आणि तुम्ही डॉक्टरकडे जाता तेव्हा काय होतं, फक्त सिम्प्टोमॅटिक औषधं दिली जातात. म्हणजे जर तुमचे पिरियड्स येत नाही आहेत तर मग पिरियड्स येण्यासाठी मेडिसिन दिली जातात. त्यानंतर PCODचे बाकीचे पण सिम्पटम्स आहेत, जसं की पिंपल्स येणं किंवा हेअर लॉस होणं. तर जसे जसे सिम्पटम्स आहेत त्या त्यानुसार तुम्हाला औषधं दिली जातात. युजली डॉक्टर्सकडनं हे सांगितलं जात नाही की हा आजार का होतो आणि नॅचरली किंवा काही होलिस्टिक वे आहे का ज्याच्यामुळे आपण PCOD reverse करू शकतो किंवा ठीक करू शकतो. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी सांगणार आहे की तुमचा आहार कसा असला पाहिजे, स्पेशली जर तुम्हाला PCOD PCOSचा त्रास असेल तर. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी PhD clinic पुणेचे फाउंडर आहे. सो PCOD आणि PCOS ह्यामध्ये काय डिफरन्स आहे, हे सेम आहेत की वेगळे आहेत? सो PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज आणि PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. युजली हे सेमच आहेत, पण PCOD मध्ये माइल्ड सिम्पटम्स असतात. म्हणजे जर तुम्हाला एक दुसरा सिम्पटम असेल, जसं की फक्त पिरियड्स इरेग्युलर येत आहेत किंवा फक्त पिंपल्सचा त्रास आहे, तर तुम्हाला PCOD असू शकतं. पण जेव्हा खूप जास्त सिम्पटम्स असतात, जसं पिरियड सुद्धा व्यवस्थित येत नाही, त्यानंतर वजन वाढतंय, पिंपल्स येत आहेत, हेअरफॉल होतोय, पिगमेंटेशनचा त्रास होतोय, फेशियल हेअर म्हणजे चेहऱ्यावर दाटसर केस यायला लागतात, असे जेव्हा खूप सारे सिम्पटम्स शरीरामध्ये दिसतात त्याला PCOS असं म्हणतात, कारण खूप मल्टिपल सिस्टम्स ज्या आहेत त्या ह्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या असतात. तर PCOD किंवा PCOS हा आजार का होतो, त्यामागे प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे इन्सुलिन हा एक हॉर्मोन आहे जो शरीरामध्ये ब्लड शुगर लेवल नियंत्रणात ठेवतो. पण जर तुमचा आहार खूप खराब असेल, तुम्ही अतिप्रमाणात कार्बोहायड्रेट, प्रोसेस फूड्स किंवा बाहेरचं खाणं असं जर होत असेल तर त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होऊ शकतो. इनफॅक्ट जर तुमचं प्रोटीनचं इंटेक सुद्धा कमी असेल, हेल्दी फॅट्स असतात ते सुद्धा तुम्ही कमी घेत असाल तरी सुद्धा तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होऊ शकतो. सो जेव्हा पण तुमचं डाएट फॉल्टी असतं तेव्हा बॉडीला जास्त प्रमाणात इन्सुलिन बनवावं लागतं आणि इन्सुलिन लेवल शरीरामध्ये वाढल्यामुळे बाकी हॉर्मोन्स डिस्टर्ब होतात. स्पेशली जे महिलांचे दोन हॉर्मोन्स आहेत, LH आणि FSH, luteinising hormone आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन, जे दोन हॉर्मोन्स आहेत ते पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. तर जे काही अंडाशय किंवा ओव्हरीज आहेत त्यामध्ये जी अंडी असतात त्यांना मॅच्युअर करणं आणि त्यांना अंडातून रिलीज करणं ह्यासाठी हे FSH आणि LH हे दोन हॉर्मोन्स गरजेचे असतात. पण जेव्हा पण इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास होतो तेव्हा महिलांच्या शरीरामध्ये अँड्रोजन हॉर्मोन किंवा टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन, हा ॲक्च्युली एक पुरुषी हॉर्मोन आहे किंवा त्याला मेल हॉर्मोन असेही म्हणतात, तर हा हॉर्मोन थोडाफार प्रमाणात महिलांच्या शरीरामध्ये असतो, पण इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास झाल्यामुळे या हॉर्मोन्सचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात शरीरामध्ये वाढायला लागतं आणि त्यामुळेच PCOD, PCOS हा त्रास होतो. सो हा हॉर्मोन वाढल्यामुळे काय होतं, LH आणि FSH हे जे दोन हॉर्मोन्स आहेत ते डिस्टर्ब होतात आणि म्हणूनच जी ओव्हरीजमधले किंवा अंडाशयामधले जी अंडी असतात ती व्यवस्थित मॅच्युअर होत नाहीत आणि ही जी अंडी आहे ज्याला फॉलिकल असंही म्हणतात, ही फॉलिकल्स किंवा ही अंडी सिस्टमध्ये कन्वर्ट होतात, ज्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हरीज असं म्हणतो. आणि हे सोनोग्राफीमध्ये अगदी या माळेसारखं किंवा ह्या मोठ्या मोठ्या गाठी अशा दिसायला लागतात. तर मग आता हा आजार कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे? सो डेफिनेटली हा आजार कमी करण्यासाठी आपल्याला इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करणं, अँड्रोजन लेवल किंवा जी टेस्टोस्टेरॉन लेवल वाढली आहे ती कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही बरेच जण असं म्हणाल की आमचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, आमचं इन्सुलिन लेवल नॉर्मल आहे, आमचं अँड्रोजन किंवा टेस्टोस्टेरॉन लेवल नॉर्मल आहे, ब्लड शुगर नॉर्मल आहे, तरी सुद्धा आम्हाला PCOD का आहे? तर युजली इनिशियल स्टेजमध्ये हे हॉर्मोन्स नॉर्मलच येतात. तुम्हाला सिम्पटम्स बरेच असू शकतात, पण हॉर्मोनल टेस्ट नॉर्मल येऊ शकते. बऱ्याच वेळा सोनोग्राफीमध्ये हे समजून जातं, तुमच्या ओव्हरीच्या साईजवरनं सुद्धा समजून जातं की तुम्हाला PCOD, PCOSचा त्रास आहे की नाही. सो आता आपण डाएटबद्दल बोलूया की तुम्हाला PCOD हा आजार कमी करायचा असेल, त्याची लक्षणं कमी करायची असतील तर कसा आहार घेतला पाहिजे. तर जसं मी सांगितलं, शरीरामध्ये जे अँड्रोजन लेवल किंवा टेस्टोस्टेरॉन लेवल आहे ती कमी झाली पाहिजे, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी झाला पाहिजे आणि शरीरातली सूज कमी झाली पाहिजे. अशा संदर्भात डाएट आपण घेतलं पाहिजे. तर पहिलं जे आहे ते म्हणजे तुमची दिवसाची सुरुवात ती झाली पाहिजे मेथी वॉटर, म्हणजे मेथी दाण्याचं जे पाणी आहे त्याने. तुम्ही रात्रभर 1 चमचा मेथी दाणे हे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी गाळून पिऊ शकता. जर हे पॉसिबल नसेल तर तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर सुद्धा घेऊ शकता. सो 1 ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे apple cider vinegar empty stomach किंवा सकाळी उठल्यावर काही खाण्याच्या आधी हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर ह्याने काय होतं, इन्सुलिन जे वाढलेलं आहे शरीरामध्ये ते कमी होण्यासाठी किंवा ब्लड शुगर जी इम्बॅलन्स झाली आहे ती कमी होण्यासाठी याचा खूप फायदा होतो. त्यामुळे तुम्ही रेग्युलरली मेथी वॉटर किंवा ॲपल सायडर व्हिनेगर घेऊ शकता. त्यानंतर दुसरं आहे तुमचं डाएट तुम्हाला ऑब्झर्व करावं लागेल. जसं आपलं इंडियन किंवा भारतीय पद्धतीचं जेवण जे असतं त्यामध्ये आपण अतिप्रमाणात कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदकं खातो, भात अतिप्रमाणात असतो किंवा भाकरी ह्याचं प्रमाण जास्त असतं. तुमच्या प्रत्येक मीलमध्ये तुम्हाला प्रोटीन्स घेणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही ब्रेकफास्टमध्ये काही प्रमाणात प्रोटीन घ्या, जसं तुम्ही नट्स, सीड्स घेऊ शकता किंवा जे डोसे आहेत, स्पेशली जे कडधान्य किंवा डाळींचे डोसे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही रेग्युलरली अंडी खाऊ शकता. त्यानंतर तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही स्प्राउट्स घेऊ शकता, डाळी ज्या आहेत त्या सगळ्या डाळी मिक्स करून तुम्ही घेऊ शकता, पनीर जास्त प्रमाणात घेऊ शकता, दही घेऊ शकता. तुमच्या संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये तुम्ही मखाना, शेंगदाणे किंवा जे चणे असतात ते रेग्युलरली घ्या. आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा कुठल्या ना कुठल्या प्रकारची कडधान्याची भाजी घेऊ शकता. किंवा जसं मी सांगितलं, तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही चिकन, फिश हे सुद्धा तुमच्या आहारामध्ये रेग्युलरली ॲड करा आणि त्यासोबतच भाकरी आणि भात ह्याचं प्रमाण कमी करणं खूप महत्त्वाचं आहे आणि हेल्दी फॅटसाठी सुद्धा नट्स, सीड्स, तूप हे घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही अँटी इन्फ्लेमेटरी फूड्स घेणं चालू करा. अँटी इन्फ्लेमेटरी फूड्स म्हणजे शरीरामध्ये इन्फ्लेमेशन, सूज कमी करण्यासाठी काही अन्नपदार्थ मदत करतात आणि ते म्हणजे आलं, हळद, काही बेरीज आहेत त्या तुम्ही रेग्युलरली घ्या. सो आलं जे आहे तुम्ही गरम पाण्यामध्ये उकळून डायरेक्टली घेऊ शकता किंवा हळद जी आहे एक ग्लास गरम पाण्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा हळद आणि त्यामध्ये चिमूटभर काळं मिरीची पावडर आहे ती टाकून तुम्ही घेऊ शकता. कारण हळदीमध्ये जे कर्क्युमिन आहे त्याचा शरीराला खूप फायदा होत असतो आणि जेव्हा तुम्ही काळं मिरी टाकता तेव्हा हे कर्क्युमिन आहे ते शरीरामध्ये अब्झॉर्ब होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच बेरीज म्हणजे स्ट्रॉबेरीज आहे, ब्लूबेरीज आहे ह्या सुद्धा रेग्युलरली घेऊ शकता, जेणेकरून शरीरातली सूज कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर शरीरामध्ये सूज येणारे जे पदार्थ आहेत त्याला इन्फ्लेमेटरी फूड्स म्हणतात, ते घेणं तुम्ही कमी केलं पाहिजे. आणि हे इन्फ्लेमेटरी फूड्स म्हणजे साखर, प्रोसेस फूड्स म्हणजे ज्या ज्या पदार्थांवर प्रक्रिया करून बनवलेले असतात असे पदार्थ घेणं खूप प्रमाणात कमी केलं पाहिजेत. जे स्पेशली पॅकेटमध्ये फूड्स येतात ते खाणं तुम्ही कम्प्लिटली बंद केलं पाहिजे आणि रिफाईंड शुगर ही सुद्धा कम्प्लिटली बंद केली पाहिजे. त्यानंतर काही काही महिलांना ग्लुटनची अलर्जी असते, त्यांना माहिती नसतं की ग्लुटनचा त्यांना प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही ग्लुटन बंद करून किंवा कमी करून मिलेट्स घेऊ शकता. मिलेट्स म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी. सो ओव्हरऑल तुम्ही गहू किंवा चपाती खाणं कमी करा आणि ज्वारी, बाजरी, नाचणीचं प्रमाण वाढवा. त्यानंतर अजून एक अन्नपदार्थ आहे ज्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ते म्हणजे दूध. सो खूप महिलांना दुधामुळे पिंपल्स येतात किंवा दुधामुळे पिरियड्स रिलेटेड प्रॉब्लेमही होऊ शकतात, म्हणून तुम्ही डायरेक्टली दूध घेणं कमी करा, पण दुधाचे पदार्थ जसे आहेत दही किंवा तूप, ताक ह्या गोष्टी घेऊ शकता. खूप महिलांना दूध किंवा चपाती ह्या गोष्टी सुद्धा बॉडीला सूट होत नाहीत, पण त्यांना ह्याबद्दल कल्पना नसते, म्हणूनच ह्या गोष्टी तुम्ही बंद करून बघू शकता तुमचे सिम्पटम्स बेटर होत आहेत की नाही. त्यानंतर अजून जे काही इन्फ्लेमेटरी फूड्स आहेत ते म्हणजे रिफाईंड ऑइल्स, जे स्पेशली आपण खूप रेग्युलरली आपल्या वापरामध्ये जे ऑइल्स वापरतो ते रिफाईंड ऑइल्सच असतात. त्यामुळे तुम्ही रेग्युलर जे वापरणारे रिफाईंड ऑइल आहे ते कमी करा आणि त्याऐवजी तुम्ही कोल्ड प्रेस्ड ऑइल किंवा घाण्याचे ऑइल्स वापरू शकता. सो या घाण्याच्या ऑइलमध्ये तुम्ही कोकोनट ऑइल म्हणजे नारळाचं तेल, त्यानंतर शेंगदाण्याचं तेल किंवा जे मोहरीचं तेल आहे ते रेग्युलरली वापरू शकता. इव्हन तूप जे आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता रेग्युलरली जेवण बनवण्यासाठी. त्यानंतर अजून दोन न्यूट्रिएंट्स आहेत किंवा पोषक तत्व आहेत जी रेग्युलरली तुमच्या शरीरामध्ये गेली पाहिजे, जेणेकरून हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत होते आणि ते म्हणजे vitamin D3. So vitamin D3 मिळण्यासाठी तुम्हाला 20 मिनिटं सूर्यप्रकाशामध्ये उभं राहणं गरजेचं असतं, हे युजली सर्वांसाठी पॉसिबल नाही. सो तुम्ही व्हिटॅमिन D3ची लेवल चेक करा आणि तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने त्याचे सप्लिमेंट्स घ्या. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम हे महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास बऱ्याच वेळा मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होतो.
म्हणून तुम्ही रेग्युलरली मॅग्नेशियम रिच फूड्स जे असतं बदाम, काजू, डार्क चॉकलेट किंवा अवकाडो अशा पदार्थांमध्ये, सो रेग्युलरली असे पदार्थही तुम्ही घेऊ शकता किंवा मॅग्नेशियमचं सप्लिमेंट सुद्धा घेऊ शकता. सो आमचंही पीचट्रीचं डायटरी सप्लिमेंट आहे, म्हणजे हे सप्लिमेंट तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट न करता सुद्धा घेऊ शकता, कारण ह्यामध्ये फक्त जे डेली रिक्वायरमेंट आहे मॅग्नेशियमची तीच असते. म्हणून तुम्हाला जर PCODचे सिम्पटम्स असतील तर तुम्ही मॅग्नेशियमचं सप्लिमेंट जरूर घ्या. मॅग्नेशियममुळे काय होतं, बरेच ॲक्च्युअली लक्षणं कमी होण्यासाठी मदत होते, जसं की पिरियड्समध्ये पेन होणं किंवा जे मूड स्विंग्स होतात, झोप येत नाही, चिडचिड होणं, ही अशी जी लक्षणं आहेत ती कमी करण्यासाठी मॅग्नेशियम ग्लायसिनेट हे जे सप्लिमेंट आहे ते मदत करतं. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे जास्त प्रमाणात फायबर घेणं. सो तुम्ही रेग्युलरली भाज्या जास्त खाणं चालू केलं पाहिजे. स्पेशली ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आहारामध्ये वाढवा आणि त्यासोबतच तुम्ही सॅलड खाणं सुद्धा महत्वाचं आहे. सो युजली सगळेजण काय करतात, जेवणासोबत सॅलड खातात किंवा जेवणानंतर सॅलड खातात, पण असं न करता तुम्ही जेवणाच्या आधी सॅलड खा. त्यामुळे काय होतं, इन्सुलिन लेवल नियंत्रणात राहते, तुमची ब्लड शुगर लेवल जी आहे ती नियंत्रणात राहते. इनफॅक्ट इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास जो आहे तो सुद्धा याने कमी होण्यासाठी मदत होते. म्हणून तुम्ही रेग्युलरली सॅलड खायला चालू करा, पण जसं मी सांगितलं तुमच्या जेवणाच्या आधी तुम्ही सॅलड खा, जेणेकरून त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्ही आहारामध्ये फॉलो केल्या पाहिजेत. पण जर तुम्हाला PCOD हा त्रास रिव्हर्स करायचा असेल तर तुम्ही आम्हाला आमच्या पीचट्री क्लिनिकमध्ये संपर्क करू शकता. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये PCOD किंवा कुठल्याही हॉर्मोनसाठी होलिस्टिक ट्रीटमेंट देतो, ज्यामध्ये आमची होमिओपॅथिक मेडिसिन्स असतात. आम्ही प्रॉपर कस्टमाइज डाएट तुम्हाला ॲडवाईस करतो, जे सप्लिमेंट्स आहेत स्पेशली जे डायटरी सप्लिमेंट्स आहेत ते ॲडवाईस करतो. त्यानंतर योगा सेशन्स असतात. सो अशा सगळ्या गोष्टी केल्यामुळे बरेच मोठे जे आजार आहेत ते रिव्हर्स होण्यासाठी मदत होते. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये इनफॅक्ट बरेच PCODचे पेशंट्स आहेत ते बरे केलेले आहेत, ठीक केलेले आहेत. त्यांना खूप महिन्यांपासून पिरियड्स येत नाही किंवा सतत पिरियड्स येतात, असे कुठलेही मासिक पाळी रिलेटेड आजार जे आहेत ते आमच्या होलिस्टिक ट्रीटमेंटनी ठीक झाले आहेत. सो तुम्हाला सुद्धा जर आमच्या क्लिनिकमध्ये कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.